सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. राहेर येथील व्याघ्रपिले खेळवणे हरनाळा या स्थानाची लीळा आपण श्रवण करणार आहोत. आपल्या सर्वांचं माहेर असलेलं हे राहेर स्थान फार महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. या राहेरला अनेक महत्त्वपूर्ण लीळा घडलेल्या आहेत. सावळेद्वारला येताना झालेल्या वाघाच्या भेटीच्या वेळी सर्वज्ञांनी ही लीळा बाईसांना सांगितली होती. सर्वज्ञांचे राहेरला अवस्थान होते आणि एके दिवशी रानातल्या करवंदाच्या जाळीसारख्या झुडपाच्या जाळीमध्ये असलेल्या जागी सर्वज्ञांनी गमन केलं. तेव्हा तेथे व्यालेली व्याघीण होती आणि त्या वाघिणीनं आपली पिलं तिथेच ठेवली आणि शिकारीला गेली होती. सर्वज्ञांनी तिची पिल्लं खेळवली आणि दोन्ही पिलं तिला काखेत धरून क्षणभर खेळवत असतानाच वाघीण आली आणि आपल्या पिलांना खेळवताना तिनं पाहिलं आणि तिला असं वाटलं असावं की माझ्या पिलांना कोणीतरी त्रास देणार आहे आणि त्यांना हिंसा करेल, काहीतरी त्रास होईल, म्हणून ती स्वामींकडे क्रोधाने रोखून पाहू लागली, गुरगुर करू लागली. सर्वज्ञांनी तिला अवलोकन केलं. त्याचबरोबर तिचा क्रोध एकदम नाहीसा झाला आणि ती त्या जाळीच्या तोंडाशी श्वानासारखी पाय मोडून बसली आणि आपले ओठ चाटू लागली. सर्वज्ञांनी तिचं पिलं थोडा वेळ खेळवली, त्यांना स्थितीच्या आनंदाचा संचार केला. किती भाग्यवान होती ती पिलं. म्हणतात ना की किती उदासी होती मजवरी, आज मला कळली, मला सोडून व्याघ्र पिलांवर दृष्टी तुमची जडली. खरंच खूप भाग्यवान होती ना ती पिलं. मग स्वामींनी त्या श्रीकरांनी पिल्लांच्या मानेला धरून उजव्या श्रीकरातील पिल्लू डावीकडे तर डाव्या श्रीकरातील पिल्लू उजवीकडे तिच्या दिशेने सोडले आणि सर्वज्ञ म्हणाले, घ्या बाई आपली पिल्लं सांभाळा. आणि ती पिल्लं पुन्हा सर्वज्ञांकडे येऊ लागली, आपल्या आईकडे जात नव्हती. मग सर्वज्ञांनी तिथून गमन केलं. सर्वज्ञ दिसेपर्यंत ती पाहतच राहिली. ही लीळा अत्यंत महत्त्वपूर्ण यासाठी आहे की आपल्याला स्मरणासाठी ही लीळा अत्यंत उपयोगी आहे, कारण यामध्ये स्वामींचे श्रीकर, उदर, वक्षस्थळ हे आपल्याला पाहता येतं. म्हणून हे लीळा अशा ह्या महत्त्वपूर्ण लीळा राहेरमध्ये घडलेल्या आहे. राहेरला पिंपळाच्या झाडाखालील आसनस्थान हे एक स्थान आहे. वामन पेंदी भार्या जीवविनी हे स्थान आहे. मृत्युंजया स्थान त्याला म्हणतात. विहरण स्थान आहे. नरसिंह स्वामी मंदिरामध्ये विश्रांती स्थान हा एक चौक आहे. भिक्षा वेचणे हे स्थान आहे. महाद्वार स्थान आहे. असे हा महत्त्वपूर्ण स्थान इथे आहेत. आणि राहेर आणि नांदेड या परिसरामध्ये स्वामींचं 12 वर्ष वास्तव्य होतं आणि या हरनाळा या स्थानावर स्वामींनी 6 महिने स्वामींचं अवस्थान होतं. असं या इथं महत्त्वपूर्ण लीळा घडलेल्या आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.